छत्रपती संभाजी राजेंवरील Chhava चित्रपटाला मोठा प्रतिसाद मिळतोय, म्हणजे सगळे शो भराभर हाऊसफुल होत आहेत. यामुळे काही ठिकाणी मध्यरात्री अगदी पहाटे सुद्धा शो ठेवण्यात आलेत. Chhava चित्रपटाचा ट्रेलर आल्यापासूनच या चित्रपटाबाबतची उत्सुकता ही शिगेला पोहोचली होती. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतक्या मोठ्या पडद्यावर तितक्याच ताकदीने पहिल्यांदाच पाहता आला. त्यामुळे या चित्रपटाला विशेष महत्त्व आहे. हा चित्रपट पाहताना डोळ्यात पाणी आणि मनात अभिमान दाटल्याशिवाय राहत नाही. स्वराज्याचे धाकले धनी होतेच असे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा जो कालखंड होता त्यात औरंगजेबाचं आव्हान हे खूप मोठं होतं. पण त्या दोन्ही कालखंडातील फरक Chhava या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत यांची दूरदर्शनवर एक मुलाखत झाली होती आणि त्यात त्यांनी व्यवस्थितपणे समजावून सांगितला होता. तो फरक काय होता ऐकूया.
शिवाजी राजांच्या समोर जे आव्हान आलं ते औरंगजेबाच्या सरदारांचं होतं. शिवाजी राजांचा जो कालखंड झाला 50 वर्षाचा, या कालखंडामध्ये औरंगजेबानं शिवाजी राजांच्यावर अनेक सरदार घातले.
हं. बरं.
त्यातला मिर्झा राजेंचं आक्रमण हे फार मोठं होतं.
हो, हो.
पण संभाजीराजांची जी 9 वर्षाची राजकीय कारकीर्द झाली त्यावेळेला प्रत्यक्ष औरंगजेबच इथे येऊन थांबला होता महाराष्ट्रात.
हो. महाराष्ट्रात आलेला होता. हो.
4 लाखाची फौज, 14 कोटीचा खजिना आणि मातब्बर सगळे सरदार, नातेवाईक, नातू पणतू घेऊन तो इथं आला होता.
हो, हो. हं. हो.
आणि ही 9 वर्षाची जी झुंज होती ही अत्यंत अटीतटीची आणि समोराशी संभाजीराजांना द्यावी लागलेली आहे.
बरं.
तर हा मूलभूत जो फरक दोन व्यक्तिमत्वामध्ये आहे तो आपण आजच्या स्वातंत्र्याच्या या कालखंडात निश्चितपणे समजून घेतला पाहिजे असं मला प्रकर्षानं वाटतं.
हो. हो.
आपणाला गेल्या 300 वर्षामध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनचरित्रानं अभिमानानं प्रतिकूलतेतही ताठपणे कसं जगावं हे शिकवलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि संभाजीराजांनी तसाच प्रसंग आला तर मराठी मनाचा राजा कसा मृत्यूलाही सामोरा जाऊ शकतो याचं उदाहरण आपल्या सजेनं दाखवून दिलेलं आहे.
हं. हं. उत्कृष्ट उदाहरण मला. हां.
म्हणून शिवाजी महाराजांचा अभ्यास जसा आवश्यक आहे तसा संभाजीराजांचाही आवश्यक आहे हे माझं आग्रही म्हणणं आहे. संभाजीराजांचा जन्म 1659 सालातला आहे आणि त्यांची सजा जी वडू तुळापूरला झाली ती 1689 सालातली आहे.
हं. हो. हो. बरं.
तर या 30 वर्ष काही महिन्यांनी काही दिवस या कालखंडातला हा कथानायक आहे.
हो.
यासाठी मी Chhava हाती घेतल्यानंतर अतिशय वेगळं आणि कुठूनही या कथानायकाचा पारा हाताच्या उंजळीतून सुटणार नाही याची दक्षता घेत ही बांधणी केली आहे.
हं.
त्यासाठी जी पूर्वतयारी केली ती फार मोठी कसून केलेली आहे, ती समजून घेणं फार महत्त्वाचं आहे.
बरं. हो.
1659 ते 1689 या प्रत्येक वर्षासाठी मी एक फाईल घातली.
बर.
त्या फाईलमध्ये प्रत्येक महिन्यामधल्या प्रत्येक दिवसाची नोंद आहे.
अतिशय क्रूर पाताळयंत्री औरंग्याशी शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी कडवी झुंज दिली. Chhava चित्रपटाची सुरुवातच बुऱ्हाणपूरच्या लढाईने दाखवली आहे.
फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे मुघलांचं गडगंज संपत्ती असलेल्या सुरतेवर छापा टाकून ते लुटलं होतं, त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांचं दक्षिणेचं प्रवेशद्वार असलेलं बुऱ्हाणपूर लुटलं. बुऱ्हाणपूर मुघलांचं एक समृद्ध शहर. फारुकी नवाबाच्या दगाबाजीच्या आणि विश्वासघाताच्या पायावर उभं राहिलेलं हे शहर सन 1600 मध्ये अकबराने जिंकलं. पुढे बुऱ्हाणपूरशी शहाजहान आणि औरंगजेब यांचा सुद्धा घनिष्ठ संबंध आहे. शहाजहानची पत्नी मुमताज महल बाळंतपणात इथेच वारली. औरंगजेबाच्या दोन्ही बहिणींचा जन्म इथलाच. इतकंच नाही तर औरंगजेबाची दोन्ही मुलं आझम आणि मुअज्जम यांचा जन्म सुद्धा इथलाच. मुघलांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा भाग. या शहराला तटबंदी होती. नवाबपुरा, बहादूरपुरा असे 17 पुरे होते. यातला बहादूरपुरा हे अतिशय श्रीमंत होतं, म्हणजे व्यापाराचं प्रमुख केंद्र. खान जहान बहादूर बहादूर खान कोकलताश हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार होता, तर त्याचा नायब म्हणून काकर खान पठाण हा तैनात होता. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर शंभूराजे सिंहासनावर बसले. 16 जानेवारी 1681 ला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. या सोहळ्याला 50,000हून अधिक लोक उपस्थित होते. या सोहळ्यावर मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करण्यात आला होता आणि छत्रपती संभाजी महाराजांना आपला संपलेला खजिना पुन्हा भरायचा होता. स्वराज्याचं झालेलं इतर नुकसानही भरून काढायची तळमळ त्यांना लागली होती. मुघलांना धडा शिकवण्याची ते वाट बघत होते. मुघलांना जबरदस्त धक्का देण्याचा त्यांचा मनसुबा होता. इकडे मुघल बादशाह औरंगजेबाने राजपुतानातील आपली मोहीम संपवली होती आणि दख्खनच्या पठारावर आक्रमणाची तयारी तो करत होता. आणि दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांनाही पहिला विजय मिळवून प्रतिस्पर्धी औरंगजेबावर मानसिकदृष्ट्या दडपण आणायचं होतं. त्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरवर छापा टाकण्याची योजना आखली. 16 जानेवारीला राज्याभिषेक झाला आणि 15 दिवसातच म्हणजे 31 जानेवारी 1681 रोजी सुरत सारखं व्यापारी केंद्र असलेलं बुऱ्हाणपूर त्यांनी लुटलं. छत्रपती संभाजी महाराज आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली 3 दिवस बुऱ्हाणपूर लुटीची मोहीम आखली.
रायगडापासून बुऱ्हाणपूर जवळपास 500 किलोमीटर अंतरावर होतं. स्वराज्याच्या थोरल्या महाराजांनी सुरतेवर 2 वेळा छापा टाकून कोट्यवधी होनांची लूट घेऊन मुघलांना चांगलाच धडा शिकवला होता. पण पुन्हा मुघलांच्या दक्षिणेकडील महत्वाच्या आणि व्यापारी शहरावर छापा टाकण्याचं धाडस छत्रपती संभाजी महाराजांनी केलं होतं. बुऱ्हाणपूरची लूट करणं म्हणजे शत्रूच्या गोटात जाऊन तोंडातला घास हिसकावून घेण्यासारखं होतं. पण ते शिवधनुष्य छत्रपती संभाजी महाराजांनी पेललं. बुऱ्हाणपूरचा सुभेदार बहादूर खान कोकलताश त्याच्या भाच्याच्या लग्नाला आपल्या मुलीसोबत जात असल्याची माहिती महाराजांना मिळाली होती. त्याने बुऱ्हाणपुरात 3000 सैन्य ठेवलं आणि आपल्याबरोबर 5000 सैन्य घेऊन औरंगाबादला भाच्याच्या लग्नाला तो रवाना झाला. बुऱ्हाणपुरात फक्त 3000 सैन्य असल्याने त्यांना जास्त विरोध झाला नाही. त्यांनी 3 दिवस बुऱ्हाणपूर मनसोक्त लुटलं. हिरे, सोनं, चांदी अशी मिळून छत्रपती संभाजी महाराजांनी जवळपास 2 कोटींची लूट जमा केली. या लुटीचा संदेश औरंगाबादला बहादूर खानला पोहोचला आणि तो तात्काळ औरंगाबादेतील सैन्य आपल्यासोबत घेऊन निघाला. त्याने आपल्यासोबत औरंगाबादचे 20,000 सैन्यही घेतलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या परतीच्या वाटेवर त्यांना आडवा गेला. दरम्यान इकडे महाराजांनी आपल्या सैन्याचे 3 भाग करून त्यांना लूट घेऊन वेगवेगळ्या वाटेने स्वराज्याकडे रवाना केलं. बहादूर खान महाराजांच्या परतीच्या वाटेवर बसला होता, पण त्याच्या हाताला काहीच लागलं नाही. कोट्यावधींची लूट महाराजांनी दुसऱ्या मार्गाने सुखरूपपणे स्वराज्याकडे रवाना केली होती. बहादूर खान औरंगाबादचं 20,000 सैन्य घेऊन आपल्यासोबत आला होता, पण त्याचवेळी औरंगाबादमध्ये खूप कमी सैन्य होतं. हीच संधी साधून मराठा सरदार सूर्याजी जखडे यांनी पैठण मार्गे औरंगाबादवर हल्ला केला. सूर्याजी जखडे यांच्याकडे 7,000ची फौज होती. या फौजेनिशी त्यांनी औरंगाबादवर हल्ला केला खरा, पण ही बातमी बहादूर खानला कळाल्यावर त्याने आपला मोर्चा परत औरंगाबादकडे वळवला. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती बहादूर खानाची झाली होती. आता औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, पण त्यावेळेसचं ते औरंगाबाद. या हल्ल्यातून आणि लुटीतून महाराजांनी बहादूर खानला चांगलाच धडा शिकवला. यात महाराजांनी जवळपास 2 कोटी रुपयांची लूट मिळवली. बुऱ्हाणपूर सारख्या व्यापारी शहराची लूट झाल्यावर औरंगजेबाने बहादूर खानाला सुभेदार पदावरून हटवलं. संभाजी महाराजांच्या रणनीतीचा, गनिमी काव्याचा आणि पराक्रमाचा मुघलांनी एवढा धसका घेतला की पुढच्या 8 वर्षात मुघलांना स्वराज्याच्या सीमा सुद्धा ओलांडता आल्या नाही. स्वराज्य गिळंकृत करून सर्व जगाचा ताबा मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून दक्षिणेत आलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी याच मराठी मातीत गाडलं.
Chhava हा चित्रपट आला आणि त्यानिमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास समोर आला आणि त्यावर चर्चा व्हायला सुरुवात झाली. खरं म्हणजे ही सकारात्मक बाब आहे. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा अशाच नवीन विषयासह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.